गाडी कोणाची पुढे? टू व्हीलर, अरे टू व्हीलर कोणाची पुढे? जाऊ दे, चल.
थोडी मा- थोडी माग घ्या, म्हणजे गाड्या निघून जातील पुढून.
अरे नाही बाबा, कुणी पेशंट बरोबर पेशंट नाही.
हे डामावर उचल फक्त, हे डाम मोकळं करते. डाम मोकळं झालं ना तर सगळं मापत होईल. डाम मोकळं कर फक्त इकडं, ते पडून दे तिकडे तशीच ते.
साहेब बोला ना. अं, ना करतो फोन, फोन करतो.
नाही नाही, गाडी उभी आहे.
कोणाची गाडी आहे
गाडी श्रीरामपूरची.
सर? आपली गाडी आहे? तर काय झालं जरा सांगताय?
काही नाही, पुण्याहून येत होतो, सरळ चाललेलो होतो, ट्रॉलीवाला वळाला आणि त्याला कंट्रोल नाही झाला, त्याची ट्रॉली पडली.
अच्छा, हां, काय सुचवाल या ठिकाणी, काय करणं अपेक्षित आहे?
या ठिकाणी दोन ट्रॉल्यांची परमिशन जी आहे ही आहे का हे पाहणं प- प्राधान्याने गरजेचं आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याचा माल जो आहे त्याचं नुकसान होणार नाही हे प्राधान्याने पाहिलं पाहिजे. त्याकरता ट्रॉली जे आहे ते जर जास्त ट्रॅक्टर लावले तर जादा ट्रॅक्टरवाल्यांना धंदा मिळेल. दोन दोन ट्रॉली लावून नियमाचाही भंग होतोय आणि विनाकारण जे काय आहे हा सगळ्यांना मनस्ताप होतो. दुसरी गोष्ट काय आहे की ड्रायव्हरचे लायसन्स ट्रॅक्टरचे अनधिकृतपणे जे काही वाहन चालवणारे लोक आहेत यांच्यावरती आळा बसला पाहिजे आणि शेतकऱ्याचं नुकसान झालं नाही पाहिजे.
सर आपलं काय नाव?
श्रीनिवास वाणी. कोणता चॅनल तुमचा?
VIGHNAHAR TIMES.
ए थांब, ही चालले ना सोबत चालले दोन्ही.
नाही, पिन नाही का?
पिन निघा ना, ती पिन पिन काढून द्या.
नाही नाही, या बाजूने गेला ना दिवस घे ना फक्त.
नॉर्मल लावून धर.
लोड जास्त आहे आणि इकडे पण भीड झाली.
पट्टी त्याची हे गुंतवली क्वार्टर त्याची पट्टी निघली. ए, याला पट्टी लाव रे मागून पुढं जाऊन. हा ना? याला तसं करायचं का एकदा? काय मित्रा, पट्टी लावायची का मागून? पट्टी लाव, पट्टी लाव याला इथं. पट्टीला काय?
रस्ते तिन्ही बाजूनी मोकळे असल्यामुळे ट्रॅफिक जाम नाही झालं, नाही तर केवढ्यात पडला असता.
हम्म, पर्याय व्यवस्था आहे.
सगळीकडे पर्याय व्यवस्था आहे ना दोन्ही बाजूनी, नाही तर.
नशीबच चांगलं म्हणून.
सोने बघ रे.
ब्रेक काढ म्हणा.
सावकाश सावकाश वाडा.
इकडे वाडी या बाजूला घे ना.
फेरी उलटी करा ना अशी.
अरे नीट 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 करा, उलटी बी राहू. काय झालं काय?
टायर फुटून टाकेल. दोन मिनिटं थांब फक्त, मोठा काही उतारो ते देखले तर थांब. काही कोण उतारो बंडीदा.
तिकडे साईडला कुठे तरी घ्या.
बंडी घे पुढं, पुढं. कोपऱ्याला घे तिकडे कोपऱ्याला.
गाडी चालूच आहे, गाडीचं काय नाही.
गाडी चालू आहे, गाडी पूर्ण वर उचलून.
हे हाताला लागल बघ.
बंपर हे कर. कोपऱ्याला.
ए, इकडे घे, इकडे इकडे इकडे. थांब रे, थांब थांब थांब. Brake, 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 brake.
ओके.
किरण भाऊ, आज नारायणगाव बायपासला एक ऊसाची ट्रॉली आणि चार चाकी गाडीचा अपघात झालेला आहे. या ठिकाणी नेहमीच अपघात घडतात, नक्की काय प्रॉब्लेम आहे इथे?
या ठिकाणी आपण पाहू शकता की एकतर चौक आहे आणि स्पीड ब्रेकर जे टाकण्यात आलेले आहेत ते पूर्णपणे त्याच्यावर कलर केलेला नाही किंवा त्याचा कलर निघालेला आहे आणि स्पीड ब्रेकर एकदम चपटे झालेले आहे. त्यामुळं जो वाहतुकीचा वेग मंदावला पाहिजे तो मंदावत नाही. त्याच्यामुळं काय होतं की येणारी गाडी जी महामार्गावरून, कारण हा पुणे नाशिक महामार्ग बाह्यवळण रस्त्याला इथे जोडला जातो आणि अशा पद्धतीने सातत्याने इथे अपघात होत असतात. माझी प्रशासनाला विनंती आहे, विशेषतः एन एच आयच्या डिपार्टमेंटला विनंती आहे की जे स्पीड ब्रेकर आहेत ते एकतर तुम्ही कलर करा आणि ते पूर्णपणे असे ज्या रस्ते आहे दबले गेलेले आहेत त्याच्यामुळं या ठिकाणी ते स्पीड ब्रेकर व्यवस्थित करण्याची गरज आहे.
दबले गेले, दबले गेले.
आणि कारखाना देखील कारखान्याने देखील आपल्या ज्या ट्रॅक्टर ट्रॉली आहेत त्यांना देखील सूचना कराव्यात. आणि सुदैवाने या ठिकाणी या साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर या अपघात झाला त्याच्यानंतर काही मिनिटातच या ठिकाणी आले, त्यांनी देखील जखमींना या ठिकाणी काढण्याची मदत केलेली आहे. आणि अशा पद्धतीने वारंवार होणारे अपघात हे आपण टाळू शकतो. फक्त स्पीड ब्रेकर आणि या या ठिकाणी असलेली पोलीस यंत्रणा ही देखील आता बराच वेळ झालाय अपघात होऊन जवळजवळ पाऊण तास झालाय, एकही पोलीस या ठिकाणी आलेला नाही किंवा होमगार्ड सुद्धा आलेला नाहीये. अशा वेळी यांनी तात्पर तत्परतेने येणं गरजेचे आहे. हायवे जो आहे नॅशनल हायवेचे जे त्यांची एक गाडी असते, असा अपघात झाल्यानंतर ती येते, परंतु ती देखील अद्याप आलेली नाही.
प्रकारात यांनी
प्रत्यक्षदर्शी पाहिलं त्यांनी असं सांगितलं की त्या क्रेटा कारला वाचवण्यासाठी त्यांनी टर्न मारला, त्याच्यामुळं झोला बसला आणि ट्रक रस्त्यावर आडवा झाला.
इथं ऑलरेडी युटर्न आहेच ना,
ट्रॉली युटर्न आहे, परंतु ते स्पीड कमी कमीच होतं त्यांचं म्हणणं होतं असं. ते वाचवायला गेल्यामुळं कदाचित सांगणाऱ्यांचं
कारवाल्याची चूक.
अनेकदा असं अनेकदा असं दिसतं की या ज्या ट्रॉली आहेत ऊसाच्या, याच्यावरती मागून रिफ्लेक्टर पण नसतात.
म्हणणं आहे. बऱ्याच वेळा ती समस्या तर आहेच आहे, बऱ्याचशा ट्रॉल्यांना किंवा ट्रकला मागे रिफ्लेक्टर नसतो, परंतु सातत्याने कारखाना सुद्धा त्याची दक्षता घेत असतो. परंतु अजूनही जर ज्या ट्रॅक्टर ट्रॉलीला जर मागे रिफ्लेक्टर नसेल, टेल लॅम्प नसेल तर त्यांनी ते बसवावेत अशी त्यांना मी विनंती करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.